नमस्कार, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत कढी आणि बाजरीच्या भाकरी. तर पूर्ण video बघा. कढी करण्यासाठी दही घेतला आहे पावशेर, लसूण घेतला आहे, हिरव्या मिरची आणि लसूण पुन्हा मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे. तर हिरवी मिरची मिक्सरमधून काढून घेतली आहे आणि आता हे जे दही आहे ना हे आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर मी हे द दही आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं आणि आता एक मिक्सरमधून त्याला गरका मारला आहे बघा. आणि दोन चमचे बेसन पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि त्याला चांगलं मिक्स करून घेतलं. ह्या पद्धतीने कढईमध्ये तेल घेतलं, मोहरी टाकली आणि मोहरी तडतडली आहे. आणि नेमकं माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, कढीपत्ता असता तर खरंच खूप अशी अस मस्त कढी झाली असती. आणि जिरे टाकले आणि जे लसणाच्या पाच सहा पाकळ्या होत्या त्या टाकल्या आहे आणि लसूण चांगला फ्राय होऊ दिला आणि त्यामध्ये जी हिरवी मिरची होती मिक्सरमधून काढलेली ती टाकली आहे मी. अंदाजे तुम्हाला जशी तिख तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही टाका. मी म्हणजे जवळजवळ तीन चमचे छोटे छोटे टाकले आहेत आणि आता याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेणार, त्याला मध्ये परतून घेणार मी. आपली मिरची चांगली परतून घ्यायची आपल्याला आणि मग त्यामध्ये थोडीशी हळद टाकते. हळद पण चांगली व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यामुळे हळदीमुळे काय होते, चांगली तरी येते भाजीला. हे बघा. आणि दही जे आहे ना आपण त्यामध्ये जे बेसन पीठ मी मिक्स केलेलं होतं ना ते दह्यामध्येच टाकून घेणार आहे, की जेणेकरून काय होणार आहे, आपण हे सर्व मिश्रण तेलामध्ये टाकलं त्याला तडका बसल आणि अजून खायला टेस्टी लागल. आणि थोडंसं चमच्याने मी त्याला मिक्स करून घेतलं. आणि आता हे जे दही आहे याला आपण मिक्सरमधून गरका दिला होता तो त्या फोडणीमध्ये मी टाकला हे बघा. आणि मग काय होतं, त्या बेसन पिठाला आणि दह्याला असा तडका बसतो आणि तडका बसल्यामुळं ते खायला खूपच छान आणि चवदार लागतं. आणि हे जे आपली कढी आहे ना तर मी भाकरीसोबत खाणार आहे आम्ही, तर त्यासाठी आपल्याला ही थोडीशी अशी पातळसर करायची आहे, तर त्यानुसार मी पाणी टाकत आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपली आता एवढी कढी झाली आहे. आणि आता ही कढी आपण मस्तपैकी उकळी येऊ देऊ आणि खरंच खूप अशी मस्त होते कढी. आणि कोणाला कोणाला कढी आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा, ह्या पद्धतीने वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि खूपच अशी मस्त आणि सुंदर कढी दिसते आणि खायला पण खरंच तेवढीच छान झाली होती. आणि त्याला थोडंसं मिक्स करून घेत आहे मी.
आणि आता आपल्या ह्या कढीला थोडीशी उकळी येऊ द्यायची. तर ह्या बघा उकळी आली आहे आणि हे जे वरती आले आहेत ना त्याला, तर हे बेसन पिठामुळं आलं आहे. तर काही नाही, थोडंसं आपण त्याला ढवळत राहायचं कढीला चमच्याने, की जेणेकरून हे जो फेस आलेला आहे बेसन पिठाचा हा निघून जाईल. दोन तीन सेकंद असंच या कढीला आपण ढवळणार आहे चमच्याने, की जो वरती फेस आला आहे बेसन पिठाचा तो निघून जाईल आणि पुन्हा व्यवस्थित कढी दिसेल आपली. कढीसोबत बाजरीची भाकर आणि भात कोणाकोणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा आणि कोणाला कढी आवडते ते पण कमेंट करून सांगा. आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. तर आता आपली ही कढी तयार झाली आहे. आता कढी तर तयार झाली आहे आणि आता मी मस्तपैकी बाजरीची भाकरी तयार करते, बनवते. आणि बाजरीची भाकर बनवताना पण तुम्हाला मी video दाखवणार आहे, तो video शेवटपर्यंत बघत राहा, खूप असा मस्त होणार आहे. ते बघा ह्या पद्धतीने मी भाकर थापली आहे आणि भात पण लावलेला आहे कुकरमध्ये. आणि आता भाकर भाजून घेते. आणि दीदीला दादूला पण भाकर आवडते कढीबरोबर, तर आम्हा तिघांना तीन भाकरी मी करणार आहे. आणि मोबाईल असल्यामुळे मी खाली बसून भाकर थापत असते, पण मोबाईल धरलेला असल्यामुळे दीदीने हातामध्ये खाली बसून मला भाकर थापता आली नाही, म्हणून मी वरती एकाच हाताने भाकर थापली आहे, समजून घ्या.
बस झालं.
आणि आता आपल्या ह्या भाकरी पण झाल्या आहेत. नाही बघा किती मस्त भाकर टम अशी फुगली आहे आणि खूप अशी मस्त कडक भाकर झाली. आणि कडकच भाकर आम्हाला आवडते, छान लागते खायला ती पण. आणि आता भाकर झाल्याच्या नंतर पण शेवटपर्यंत video बघत राहा. आणि हे बघा अशा पद्धतीने भाकर झाली आहे पूर्ण मस्त आणि भात पण झाला आहे. आणि आता आम्ही जेवायला बसलो आहे. तर हे बघा जेवणासाठी ताट केलं आहे, भात घेतला आहे, भाकर घेतली आहे आणि कढी घेतली आहे. आणि आता दादूला खायला आपण रिव्ह्यू घ्यायला लावणार आहे की कशी झाली भाजी, तोच सांगणार आहे. तर बघा खूप फनी दादू आहे आपला.
एवढी एवढी खाली नीट लगेच खूप छान झाली. <laughs> नीट खाय ना अशी. ये ना भाकर. आंबट झाली कढी थोडीशी ना, लई नाही ना आंबट. हम्म, खाय मग. ही बघा आमचा असा काला आहे, देशी काला.
व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कसा वाटला video नक्की सांगा. धन्यवाद.